हॅलो मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन वडे खिचडी बनवायची आहे. तरी ही सोयाबीन वडी, हे तांदूळ, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता, लसण, मिरचू, हळद, शाही मसाला, हे शाही मसाला, अंबारी, ही अंबारी, चवीनुसार मीठ आणि तेजपत्ता. आपण आज या सर्वांची सोयाबीन वडी खिचडी बनवणार आहोत. अगोदर आपण तेल टाकून घ्यायचं कुकरमध्ये. तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून घेतलं की तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, मोहरी. त्यानंतर जिरे टाकायचे, जिरे. त्यानंतर तेजपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला आपण, हलवायचं त्याला. नंतर लसण टाकायचा. लसण टाकून हलवून घ्या. त्यानंतर टमाटर टाकायचं. टमाटर टाकलं की हलवून घ्या. असं भाजू द्या चांगलं. नंतर सोयाबीन वड्या टाका. सोयाबीन वड्या टाकल्यावर हलवून घ्या. त्यानंतर कोथिंबीर टाका मध्ये. कोथिंबीर टाका, हलवून घ्या. ही अशी सोयाबीन वड्याची खिचडी.
त्यानंतर आपण जे हे मिरची पावडर, हळद, शाही मसाला, अंबारी मसाला आणि चवीनुसार मीठ हे मध्ये टाका. त्याला हलवून घ्या, चांगलं मिसळू द्या मध्ये. त्याला जरा भाजून घेऊ द्या. त्यानंतर आतमध्ये पाणी टाका. जेवढं लागेल तेवढंच पाणी टाका, जास्त टाकू नका. ह्या पाण्याला उकळी फुटू द्या, गरम होऊ द्या, उकळी फुटू द्या आणि नंतरच तांदूळ धुवून आतमध्ये टाका, तोपर्यंत टाकू नका. अशी उकळी फुटल्यावरच आतमध्ये तांदूळ टाका. आणि त्याला हलवून घ्या. आणि नंतर कुकरचे ढक्कन लावा. आता याच्या फक्त 2च शिट्ट्या होऊ द्या, त्यानंतर गॅस बंद करून टाकावा. आता आपण गॅस बंद केला. आता आपली ही झाली सोयाबीन वडी खिचडी. आता आपण याची चव बघूत कशी आहे ते. हिला पूर्ण मिक्स करा, हलवून घ्या, मिक्स करा, हलवून घ्या आणि नंतरच घ्या. ही आहे सोयाबीन वड्याची खिचडी. आता याची चव बघूया आपण.
एक नंबर. खाऊन तर बघा, करून बघा. ही सोयाबीन वडी एकच नंबर, खाऊन बघा.